मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी आजकाल दारुडा आहे. या अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मित्रांच्यात येतोय म्हणून आज रविवार असूनही सकाळपासून काय दारू पिलो नाही बघा मी. आर अदरवाईज असे रविवारी सकाळचे अकरा पाच वाजलेत आणि माझ्या तोंडाला वास नाही असं माझ्या आयुष्यात कधी झालेलं नाही. रविवार म्हणजे माझा हक्काचा दिवस असायचा. खरं सांगायचं तर रोजचाच हक्काचा दिवस असायचा, कारण ती अक्का चिकटली होती ना मला. अक्काबाई रोज सकाळी उठून बोलवायची मला. अगदीच वाईट चाललं होतं. दोन नवीन बांधव आहेत ना आज, बरं झालं मित्रा तू आलास या ठिकाणी. त्याचं कारण असं की इथं आल्यानंतर हे जे बसलेत ना सगळे, यांच्यातल्या एकाच्याही तोंडाला दारूचा वास नाही बघा. कशामुळे? तर ते इथं येत राहिल्यामुळे ना ते थांबू शकले. हा, आता काय मी पण थांबायचो की कधी दहा दिवस थांबायचो, कधी बारा दिवस थांबायचो. पण इथं आल्यानंतर आता या वेळेला मला पहिल्यांदाच अजून एक दोन महिन्यांनी पंचवीस वर्ष होतील. हे हे इथं काय सांगायचं, एक म्हणजे माझी मला जाणीव झाली पाहिजे पहिल्यांदाच पंचवीस वर्ष होतील. <clears throat> याचा अर्थ आत्ता मी जर लावली ना बाहेर जाऊन तर संपलं बरं का ते. आणि नवीन बांधवाला कळलं पाहिजे की इथं येऊन वर्षानुवर्ष माणूस दारूपासनं आनंदाने लांब राहतो. इथं येत राहिल्यावर नेमकं काय होतं, आता चेअरमननी मला सांगितलं काय खास विषय काही नाही, पण इथं आल्यानंतर काय नेमकं होतं की ज्याच्यामुळे माणसे दारू पित नाहीत, या विषयावर माझ्या बाबतीत काय झालं ते मी सांगतो तुम्हाला. मी जरा जास्तच निर्लज्जन कोडगा असल्यामुळे मी काय पहिल्या दिवशी थांबलो नाही. मला लागले थांबायला आठ महिने. याचा अर्थ नवीन बांधवाला स्कोप आहे असं नाही, म्हणजे आठ महिन्यांनी थांबलं तरी चालेल असं नाही मला सांगायचं. खूप नुकसान झालं माझं त्या आठ महिन्यात. शेकडो लोक असे तिथं की जे आले आणि पहिल्या दिवशी थांबले. पण इथं थांबल्यानंतर मी दोन गोष्टी सांगतो तुम्हाला. नेमकं थांबण्यासाठी काय करायचं, एक्झॅक्ट काय केलं म्हणजे दारू थांबते, तर मनाने आणि शरीराने इथलं होऊन जायचं. म्हणजे काय करायचं तर रोज मीटिंग करायची, रोज मीटिंग करायची.
तर आमच्या वेळी सकाळच्या मिटिंग नव्हत्या, आता सकाळच्या पण सुरू झाली आहेत. सकाळ संध्याकाळ मिटिंग करा. दारू नाही का प्यायचो आपण सकाळ संध्याकाळ? तसं त्यांनी काय होतं, इतरांची दारू थांबलेली बघून आपल्या मनामध्ये आपोआप एक होप निर्माण होते की ह्याची थांबू शकते तर माझी का नाही. एकीकडे मन सांगत असतं अमुक एक जण आहे तर अशिक्षित आहे, मी तर किती सुशिक्षित आहे. दुसरीकडे मन सांगत असतं तो एवढा अशिक्षित असून त्याला तीन वर्ष झाली आहेत, मग मला का नाही होणार. एकीकडे मन सांगत असतं तो म्हणजे अगदीच खराब झाला होता, काय त्याची बायको काय सोडून गेली, हे झालं ते झालं ते झालं, माझं कसं अजून काहीच नाही झालेलं, असं मनात येतं. परंतु त्याच वेळेला हेही मनात नक्की येतं की आता जर आपण थांबलो नाही तर बायको सोडून जाणे हा प्रवासातलं लागणारं एक स्टेशन आहे, बाकी काही नाहीये. असं काही आहे का बायको सोडून गेली तरच तो दारुडा, असं नाहीये. आपलंही अंतर्मन कायम सांगत होतच की की नको राव प्यायला, काय चाललंय ते बरं नाही चाललेलं, आपण ऐकलं नाही. मग आता इथं येऊन काय करायचं, तर इथं येऊन एक चांगली गोष्ट अशी होते की आता दहा प्रयत्न करायची जरूर नाही. इथं प्रयत्न करून यशस्वी झालेले लोक इथं रोजचे रोज डोळ्याला दिसतात आणि कानाला ऐकायला येतात. मग सोपं झालं ना, पुस्तक वाचून पास होण्यापेक्षा गाईड वाचून पास होणं सोपं. प्रश्न दिलाय उत्तर दिलंय, प्रश्न दिलाय उत्तर दिलंय. बरं काय प्रश्न असतात ते सुद्धा इथं गाईडपेक्षा सोपं आहे. इथं गाईडपेक्षा सोपं आहे. गाईड हातात घेऊन पान उघडून वाचायला तरी लागतं, इथं रेडीमेड कानावर वाक्य पडतायत. तो सांगतो मी काय होतो, मी काय केलं आणि आता कसं आहे, अरे मला हेच व्हायला पाहिजे माझ्या आयुष्यात, मग तू येत राहा. असं इथं पण आत्ता लिहिलंय बघा, मोठं लिहिलंय ते येत राहा. ते नुसतं लेख काय म्हणायचं त्याला, लक्ष वेधून घेण्यासाठी मोठं नाही लिहिलेलं ते येत राहा. बारीकवाले येतच नाहीत ना इथं, नाही का? म्हणजे नाईन्टी एखादी क्वार्टर वगैरे असले लोक येत नाहीत इथं. खंबा पिके लंबा असेच लोक येतात. त्यामुळे ते सांगायची गोष्ट काय, इथं आल्यानंतर दारू थांबते, पण मग माझं पुढं कसं होणार असा माझा प्रश्न होता. तर त्यांनी सांगितलं येत राहा. म्हणलं अरे येत काय राहा, ते कसं कळणार, तू आलास ते कळणार तुझं पुढं काय होणार आहे ते.
कोणी हात वगैरे बघतं का यांच्यातलं किंवा पत्रिका बघतं का असं मला वाटत होतं. नाही नाही म्हणले, जसं दारू पिऊन वाट लागली तसं दारू न थांब प्यायल्यामुळे पुढे चांगलं कसं होतं हे सुद्धा ऐकायला तू इथंच ये. पण सगळं कशावरनं चांगलं होणार आहे माझं? सगळं नाहीच होणार आहे. मग काय उपयोग आहे? मला काय पाहिजे? मला सगळं चांगलं व्हायला पाहिजे, मला काही करायला नको. इथं येत राहिल्यानंतर आहे ना, मला नेमकं करण्यासारखं काय आहे हे ह्या मित्रांच्या शेअरिंगमधनं माझ्या कानात जाऊन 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 ते चिमणी कसं एक काडी आणते तिथं जाऊन घर करते, दुसरी काडी आणते तिथं घर करते, तसं इथं आल्यानंतर असा प्रॉब्लेम आला की असं करायचं असतं, अशी घटना घडली की असं करायचं असतं, अशी ती चिमणी कानात घर करते आणि मग ते मेंदूपर्यंत रुजतं. म्हणजेच आता मला अंदाज यायला लागतो की आता दारू थांबली आहे, आता माझ्या घरातलं वातावरण कसं बदलणार आहे, ते बदलत नसेल तर मी नेमकं काय करू? सगळ्या काड्या आहेत तिथं कानात भरलेल्या माझ्या माझ्या ओल्ड टायमर्सनी. मी पहिली साडेतीन वर्ष एकही मीटिंग नाही चुकवली, त्यामुळे माझे कान भरलेले आहेत चिमणीच्या काड्यांनी. त्यामुळे तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम आला ना तरी त्याच्यावरचं सोल्युशन इथं रेडीमेड डोक्यात आहे. याचा अर्थ मी शहाणा आहे का असं नाहीये, इथं येणारा शहाणा होतो. आत्ता तो सांगत होता तसं संग्राम, मी जर एवढा शहाणा असतो तर एवढी दारूच पिलो नसतो मी. मग इथं आल्यावर काय होतं अजून, तर माझ्या डोक्यामध्ये रेडीमेड आन्सर्स तयार असतात. कसलाही प्रसंग आयुष्यात आला तरी मी डगमगत नाही. म्हणजेच त्याला आपलं लाईफ प्रेडिक्टेबल होतं असं म्हणतात. म्हणजे अगोदर आपल्याला कळायला लागतं पुढच्या आयुष्यात आपल्या काय काय होणार आहे. बायको हसत नसेल तर काय करायचं? तर मला पूर्वी वाटायचं काहीतरी आचकट विचकट जोक सांगितलंय की हसते बायको, तर ते काय बायको एखाद्या वेळेला हसली असेल पण नंतर हो तिकडे म्हणली. मग आता माझी बायको हसत नाही, काय करावं? तर इथल्या लोकांनी सांगितलं आम्ही आमच्या वागण्यात नेमका काय बदल केला की ज्याच्यामुळे माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर हास्य आलं. मी माझ्या आईला खुश करायला काय करू असा माझा प्रश्न होता.
इथल्या मित्रांनी सांगितलं थोडा वेळ दे फक्त, तिला एकदा खात्री पटू द्यायचं हे बाळ पित नाहीये. कारण आईला काहीच अपेक्षा नसते. आईला काय पाहिजे असतं, आपला मुलगा मरू नये एवढंच पाहिजे असतं, बाकी काय. मग वडिलांसाठी मी काय करू, माझा प्रश्न. म्हणजे माझे वडील मी पित असताना मी पिऊन दारू प्यायचो आणि घरी जाऊन बडबड करायचो, आणि मग मी वडिलांना विचारायचो तुम्ही गप्प काय आहे मला सांगा ना वगैरे, खांदे उडवून आणि नाटकीपणाने बोलून मला सांगा की एकदा तुमच्या मनात काय चाललंय काय. एकदा दोनदा तीनदा चारदा पाचदा झाल्यावर सहाव्यांदा वडिलांनी सांगितलं मी विचार करतोय तू आधी जाणार का मी. जे खरं होतं, माझे वडील ब्याण्णव वर्षाचे होते आणि त्यांच्या जीवाला सगळ्यात मोठा घोर काय होता, तर माझ्या आधी हा मरतो का काय. आईबापांच्या जीवाला घोर लावण्यासारखं सगळ्यात वाईट गोष्ट कुठली नाही. जसं आईबापांचा आशीर्वाद घेण्यासारखी मोठी गोष्ट कुठली नाही. त्यामुळे ज्यांच्याकडे आईबाप जिवंत आहेत त्यांनी वेळीच सावरा, असं हे मी पूर्वी ऐकलेलं वाक्य आहे, ते आता सांगतोय मी. हे जे आत्ता सगळं बोलतोय ना मी, हे माझी अक्कल नाहीये. त्या ओल्ड टायमर्सनी मा त्यांच्या वाक्यांनी माझ्या कानात बांधलेली घरं आहे ती, ते बोलतोय मी. ज्यांच्याकडे लहान मूल आहे ना, लहान मूल म्हणजे वय वर्षे सोळाच्या आतील, लहान म्हणजे आता तो चालायला लागला की रांगतोय कुठं असं नाही, त्यांनी वेळीच सावरा. कारण मुलं एकदा मोठी झाली ना की रिव्हर्स मारायची सोय नाहीये, आणि मुलं नक्की अकाली मोठी होतात, त्यांचं लहानपण हरवतं. आपण तर काही देऊ शकतच नाही त्यांना, आपण पित असताना पोरांना आपण काय नाही दिलं ना तरी आपली होणारी अवहेलना ऐकून, सगळीकडे होणारी हेटाई ऐकून त्या मुलांचं मानसिक खच्चीकरण फार होतं हो. म्हणजे माझा मुलगा साडे अठरा वर्षाचा जेव्हा झाला तेव्हा मी थांबलो. म्हणजे मी माझ्या मुलाचं लहानपण न बघितलेला माणूस आहे. आज माझा मुलगा बेचाळीस वर्षाचा आहे.
पण तो पहिल्यापासूनच बेचाळीस वर्षाचा असल्यासारखा वागतोय, कारण त्याला अकाली प्रौढत्व आलं. हे खरं आहे. त्याला कोणीही मित्र नाहीत. कोण जबाबदारी आहे त्याला? मॅकडॉल. काय केलं त्या चपटीनी? मला इथं आल्यावर कळलं, त्या चपटीमध्ये माझ्या बायकोचं तारुण्य विरघळलं. खरं आहे. त्या चपटीमध्ये माझ्या मुलाचं लहानपण पूर्ण विरघळून गेलं, दिसेना असं झालं. त्या चपटीमध्ये माझे पैसे कमवायचे दिवस निघून गेले. मग याचा अर्थ काय, आम्ही पैसेच कमवले नाहीत का? कमवले ना, पण त्या बार अँड रेस्टॉरंटवाल्याला घर बांधायला दिले, त्याच्या मुलीचं लग्न दणक्यात केलं त्यांनी. कुठनं आणले पैसे? आपलेच लिहून ठेवा, लिहून ठेवा, लिहून ठेवा करत. बरं, त्याला माहीत होतं कितीही लिहून ठेवले तरी हा किर्लोस्करमध्ये आहे, पगार झाला की घरी द्यायच्या अगोदर आपले पैसे आणून देणार. आणि ते खरं होतं बरं का. मी एक वेळ घरी पैसे दिले नाहीत, पण बारवाल्याचे द्यायचो. आणि मग अशीच कटकट व्हायला लागली ना घरी की मग कुठनं तरी तीन टक्के महिन्याने काढायचे पैसे, मग घरी नेऊन द्यायचे. आयुष्य गेलं त्याच्या आईला ते वेळ मारून नेण्यात. खरंय. आणि त्यामुळे माझ्या कुटुंबियांच्या मनावर माझ्या हातून माझ्या अजाणतेपणाने काढले गेलेले ओरखाडे इतके आहेत की आजही, म्हणजे आता दोन महिन्यांनी मला पंचवीस वर्ष होणार आहेत थांबून, पण आजही आत्ता इथं मीटिंगला येण्यापूर्वी बायकोनी चापकानी फोडलेलं आहे मला. आत्ता इथं हे शेअरिंग नसतं मिळालं ना तर शेवटचे पाच मिनिटं मी हात माग हात वर करून मागून घेणार होतो आणि बोलणार होतो. कारण माझी काय, मला काय होतंय, मला काय चटके बसतायत हे बोलायची हीच जागा आहे. बाहेरच्या जगात जाऊन मी बोलायला लागलो तर लोक दगड मारतील मला. आत्ता पंधरा मिनिटं, अर्ध्या किती पाऊण तास झाला मीटिंग सुरू होऊन, पाऊण तासापूर्वी इथं येण्यापूर्वी बायकोनी फटकारलं मला, माहिती का? सगळं आयुष्य आमचं असंच गेलं. जेव्हा आम्हाला हौस होती तेव्हा कुठे कुठे नेलं नाही.
कारण मी एक चूक केली आज सकाळी. म्हणलं बघा तेवीस साल तर संपत आलं, चोवीस मध्ये तरी कुठेतरी चला जरा जाऊया आपण ट्रिपला, फिरून येऊया, कुठेतरी जाऊ, परदेशात जाऊ, काहीतरी काहीतरी वेळासारखं मी बोललो आणि ती शंभरच्या स्पीडनी सुटली. जेव्हा आम्हाला पाहिजे तेव्हा आयुष्यात कुठं काही नेलं नाही. आणि तेव्हा पैसेच नव्हते. अहो पैसे होते तुमच्याकडं, तुम्ही असंगाचा संग केल्यामुळे आमच्यावर ही वेळ आलेली आहे, असा शब्द माझ्या बायकोने आत्ता वापरला मला. असंगाचा संग केला. ती तशी सात्विक आणि चांगली आहे हो बिचारी. त्यांचा आनंद केवढ्या छोट्या छोट्या गोष्टीत असतो राव. त्यांना फक्त पाहिजे होतं की नवरा आपल्याबरोबर आनंदाने जेवायला बसावा, आपल्याला कधीतरी बागेत न्यावं, मुलगा लहान आहे त्याला फुगा घेऊन द्यावा. साडे अठराव्या वर्षी कोण फुगे घेऊन देतं का रे मुलांना? ती गेली की रे वेळ. हा <laughs> फुगा काय, फुगा केव्हाही घेऊ. हा आलेला असाच फुगा आहे बघा आमच्या घरात. गेली ती वेळ. सांगायचं काय, नवीन बांधवाला सांगतोय, हीच ती वेळ आहे सावध होण्याची. बर त्यासाठी वेगळं आपल्याला काही करायचं नाहीये, फक्त आपलं धड आहे ना धड, ते इथं आणून वेळेत बसवायचे. की वरती मुंडकं चिकटवलेलंच आहे परमेश्वरांनी. जरा कसं तरी वाटेल ऐकायला, पण मला असं बोललं तरच कळतो. आणि त्या मुंडक्याला आहे ना दोन कान आहेत, कान. आणि इथं जे लोक बोलतात ना तेवढं फक्त श्रवण भक्ती करायची, हालायचं नाही अजिबात. ते मोबाईल फेबाईल आपल्यासाठी आहेत का आपण मोबाईलसाठी आहे? आमच्या वेळेला ती शब्दकोडी होती. पंचवीस वर्षापूर्वी मोबाईल नव्हते, आम्ही शब्दकोडी सोडवायचो मागं बसून. कारण शरीर जिथं आहे तिथं मला माझं मन ठेवायची सवयच नव्हती मुळी. इथं आल्यानंतर ते ऐकायला लागलो मी, आणि तिथं माझं खरं कल्याण झालं. दारू थांबली, माझ्या हिताच्या गोष्टी समजायला लागल्या. दारू थांबल्यानंतर आयुष्यात येणारे धोके काय काय असतात ते समजायला लागले. ते धोके यायला लागल्यानंतर अलगदपणे आपण स्वतःला सेफ झोनमध्ये कसं ठेवायचं ते कळायला लागलं.
आज परमेश्वराची कृपा अशी आहे, आज माझ्याकडे सगळं आहे. खरं सांगतो, आज माझ्याकडे सगळं आहे. मी जेवढी स्वप्न बघितली होती ना आयुष्यात, तेवढी सगळी स्वप्न परमेश्वराने माझी पूर्ण केलेली आहेत. सगळं म्हणजे नुसती नोट असं नाही. बायको रागवत नाही का? रागवते, पण ते ती आहे म्हणून रागवते. ते सरकारी लोक कसे बँकेत कसं आपला हयातीचा दाखला द्यायला जातात, तसं बायको महिन्यात नाही एकदा मला हयातीचा दाखला देते, काहीतरी झाडते, काहीतरी बोलते, पण मला त्याच्यात बरं वाटतं, बायको सोडून तरी नाही गेली. हो, बायको सोडून गेल्यानंतर घरातनं बाहेर पडल्यावर रिकाम्या पोटी दारू थांबवणं फार कठीण आहे, सोपं नाही ते. राहायला घर आहे, मनात येईल तेव्हा शर्ट पॅन्टी विकत घ्यायला जाऊ शकतो, औषध पाण्याला पैसे आहेत. कुठलाही रोग अजून माझ्या शरीरामध्ये सापडलेला नाहीये, त्याच्यातच समाधान. नाही तर आपले धंदे कसले होते हो, काय काय चिकटलं असतं आयुष्यात आतापर्यंत अंगाला आपल्या. नाही, नव्वद दिवस झाल्यावर मला या ओल्ड टायमरने सांगितलं, मला खून करा मी थांबतो. झाली का वेळ? हा, मला ओल्ड टायमरने सांगितलं नव्वद दिवस झाले ना, जा बेट्या सगळा फुल चेकअप करून ये. पोटात गोळा उचलला हो माझ्या. म्हटलं काय झालं असेल आतमध्ये कोणास ठाऊक. कारण दारू पिऊन किडन्या फेल होतात, लिव्हर डॅमेज होतं, बस्ट होतं, सगळं ऐकलेलं ना. सगळे केलं ते त्या काळी त्याला काहीतरी साडेनऊशे रुपये लागले. तर दारू पित नाही म्हणल्यावर पैसे मजबूत मिळवतो माणूस, पैसे मिळवायला अक्कल लागत नाही, पैसे सांभाळायला अक्कल लागते. आणि ते आलं ना सगळं कागदावर आमचं, ते नेलं आमच्या फिजिशियनकडे, त्याने सगळं बघितलं बघितलं बघितलं, पाठदिशे सांग ना काय ते. त्याने असं एनव्हलप मध्ये घातलं आणि परत ठेवले रिपोर्ट माझ्या समोर, आणि मला म्हणलं ऑल is वेल. खुश झालं तुम्हाला सांगतो. नाही तर मला वाटलं होतं बाबा पोटात दहा ठिकाणी पूर्वी दुखायचं, पाठीत दुखायचं, किडण्या गेल्या ते, अहो भीतीच हो, सारखी भीतीच. इथं येत राहिल्यानंतर पिक्चर क्लिअर झालं, हे मला सांगायचंय. इथल्या लोकांचं ऐकल्यामुळे पुढच्या आयुष्यातलं पिक्चर क्लिअर झालं. आणि सगळ्यात महत्वाचं मला एने काय दिलं असेल ना, तर रात्रीची शांत झोप दिली. कारण आत्ता हा म्हणला तसं, संग्राम म्हणला, मी नाही खोटं बोलत, मी नाही बाबा खोटं बोलत. अरे खोटं बोलायचंच नसतं. खोटं बोलण्याचा टाइम संपला आपल्या आयुष्यातला. आणि खोटं नाही बोललं की रात्री शांत झोप लागते, परमेश्वराच्या अस्तित्वाची जाणीव होते. इथं येत असल्यामुळे येतोय होते बरं का, आधार वाटायला लागतो आणि सगळं चांगलं होतं. आणि दुसरी गोष्ट मला एनी दिली ती म्हणजे माझ्या वागण्यात सुधारणा झाल्यामुळे माझा मुलगा बेचाळीस वर्षाचा आहे, तो अजून मी बेचाळीस वर्षाचा असताना जसा वागत होतो तसा वागत नाही. ही सगळ्यात मोठी देण आहे माझ्यावर. पण हे इथं आल्यावर ती जाणीव होते. Thank you very much.
मित्रांनो, मी आता प्रेरित आणि त्याच्यानंतर पंचवीस वर्षाचा प्रवास आणि प्रवीण बांधव घरी.